नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आजचा व्हिडिओ ना खूपच वेगळा आहे. वेगळा म्हणजे काय की आज मी तुम्हाला काही सांगणार नाही आहे. मला ना खास करून आज यूट्यूबचे आणि गुगलचे आभार मानायचे, त्यांना thanks द्यायचे. आणि का thanks द्यायचे त्यांना की आज यूट्यूबमुळे किंवा आज मी माझा जो चॅनल उघडला आहे वयाच्या 65 नंतर, आणि त्याच्यामुळे मला व्यक्त व्हायला किंवा मला माझे जे काही म्हणजे बऱ्याचशा रेसिपी अशा आहेत ना की माझी आई खूप म्हणजे हुशार होती, त्यामुळे म्हणजे पाककलेत खूप हुशार होती, तर तिच्या हाताखाली शिकल्यामुळे किंवा एक मलाही स्वतःला आवड आहे, त्यामुळे माझे असे बरेचसे पदार्थ आहेत ते मी रेसिपी दाखवू शकते. असं मी कोणाला जाणार आहे ना दाखवायला. आणि दुसरं असं म्हणजे मला आध्यात्मिक खूप आवड आहे अध्यात्माची, तर अध्यात्माची आवड आहे, माझे सद्गुरू आहेत आणि त्यांचे जे सद्गुरूंचे विचार आहेत किंवा त्यांनी जे काही काही सांगितल्या गोष्टी त्या मला असं वाटतं की तुमच्यापर्यंत पोचवाव्या किंवा हे जर चांगलं आहे तर सगळ्यांना समजायला पाहिजे, म्हणून मी त्याचेही व्हिडिओ बनवत असते. सद्गुरूंचे जे विचार आहेत, त्यांची जी वाणी आहे ती मी तुमच्यापर्यंत पोचवायचं काम म्हणजे मधलं माध्यम म्हणून मी करते. कारण मला असं वाटतं की सगळ्यांना कळलं पाहिजे सगळं व्यवस्थित, म्हणजे काय आहे, कसं आहे, शास्त्र काय आहे हे कळलं पाहिजे, म्हणून मी तेही सांगत असते. तसंच मला असं म्हणजे वेगळ्या वेगळ्या विषयांवर बोलायलासुद्धा आवडतं. म्हणजे जे काही गोष्टी ज्या चुकीच्या आहेत त्या त्या सांगायच्या किंवा काय असं आहे तर हेही बोलायलाही आवडतं. आणि तुम्ही विचार करा की 65 नंतर आपण कोणाजवळ जाऊन असं रोज बोलणार आहोत किंवा कोणाला आपण काय सांगणार आहोत. जर कोणाला सांगायला गेलं तर प्रत्येकाला आवडतं असं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे व्यासपीठ मिळालं आहे हे फक्त हे माझा स्वतःचा चॅनल आहे आणि त्या चॅनलवर मी म्हणजे यूट्यूबचे रूल्स आहेत ते मग त्याला धरून मी रेसिपी टाकते. नंतर मग मी वेगळे वेगळे विषयांवर बोलते. त्याच्यानंतर मी आध्यात्मिक विषयांवर बोलते. माझ्या सद्गुरूंचे विचार, सद्गुरूंची नित्यगुरुवाणीतले जे माझ्या आहे चांगल्या गोष्टी आहेत त्या मी लोकांना सांगते. तसंच माझं 20-25 वर्ष जवळजवळ मी पार्लर चालवलेलं आहे, त्यामुळे त्यातलंही ज्ञान आहे ब्युटीमधलं मला, त्यामुळे त्याच्या टिप्स मी देत असते. म्हणजे असं बरंचसं गोष्टी आपल्याकडे असतात, पण आता आपण कोणाला सांगायला जाणार ना, म्हणजे असं काही कोणी कोणाला जाऊन घरात आपण बोलू शकतो, पण घरात बोललो तरी कसं असतं की कोणाला सांगणार. म्हणजे आता सुनांचं आणि हे सगळं आता टेक्निक बदललं आहे ह्याचं पार्लरचं वगैरे, त्यामुळे ते सगळं वेगळं आहे. पण जे काही ज्या लोकांना पटतं, मी जे सांगते ते बऱ्याच लोकांना पटतं. आता मी आध्यात्मिक व्हिडिओ केला होता मागे नामस्मरणाचा, नामस्मरण का करावं किंवा घरामध्ये बाईला म्हणजे स्त्रीला मान द्यावा नेहमी, कारण घरातली स्त्री ही लक्ष्मी असते आणि तिला मान द्यावा आणि तिला मान दिल्यामुळे घर आनंदी राहतं, तुमची प्रगती होते, ह्या विषयावर मी बोलले होते. असे बरेच मी आध्यात्मिक विषय बोललेले आणि त्याच्यावर बरेच भरभरून मला व्ह्यूज पण आलेत आणि कमेंट्स पण आल्या आणि बऱ्याच जणांना पटल्या ह्या गोष्टी, काही जणांना नाही पटल्या ते सोडून देतील, पण पटल्या आहेत ह्या गोष्टी. आणि हे सगळं बोलायला सांगायला मला हे एक व्यासपीठ मिळालं आहे. मला आता हे यूट्यूब नसतं, माझा चॅनल नसता तर मी काय केलं असतं. पहिलं ही तर गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वयात आपल्याला ना इथे तिथे जायचं, भटकायचं, कुठेतरी बाहेर काहीतरी करायचं, हे असं करायला नको वाटतं. असं वाटतं नाही छानपैकी घरामध्ये बसावं. त्या पावसाळ्याच्या दिवसातसुद्धा आता आपण कुठे जाणार आहोत तर नाही वाटतं ना, म्हणून मग असं वाटतं छान बसावं. मग नुसतं बसून काय करणार आपण, मग आपल्याला पण काहीतरी पाहिजे ना उद्योग. मग हे एक छान व्यासपीठ आहे, छान मिळालेलं आहे. बरं दुसरं मला हे मी बघितलं आहे यूट्यूबमध्ये, म्हणजे हे जे गावाकडची लोकं असतात ना, ते शेतीचे व्हिडिओ टाकतात, नंतर बऱ्याचशा गावाकडची घरं कशी असतात त्याच्यावर व्हिडिओ टाकतात किंवा गावाकडच्या रेसिपी असतात. एक त्या आजींचा व्हिडिओ आहे, त्या आपल्या गावाकडच्या रेसिपी टाकत असतात आणि हे सगळं बघायला लोकांना आवडतं आणि त्यातनंही ज्ञान मिळतं. आता माझं एवढं वय झालं तरी मी व्हिडिओ बघत असते आणि त्यातून म्हणजे आता 4 व्हिडिओ बघितले, त्यातून एखादी आपल्याला टीप मिळते, एखादी गोष्ट आपल्याला वाटतं नाही नाही हे असं केलं तर बरोबर आहे. पण हे सगळं कशामुळे होतं, अशी ही देवाणघेवाण आहे ही कशामुळे होते, ते यूट्यूबमुळे होते. म्हणून यूट्यूबला मला thanks म्हणायचं आहे, धन्यवाद द्यायचे की तुमच्यामुळे. आणि आता हे बघा, आपल्याला कुठची अडचण आली, अगदी देवारा कुठच्या दिशेला ठेवावा किंवा पित्र पंधरवड्यात पित्रांची पूजा करताना त्यांचे फोटो कोणत्या दिशेला ठेवावे किंवा त्यांचं तोंड कोणत्या दिशेला असावं, ह्या अशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी असतात ना. तुम्हाला एखादी रेसिपी म्हणजे करायची आणि तुम्हाला येत नाही आहे किंवा तुम्हाला त्याची शास्त्रशुद्ध माहिती पाहिजे तर तुम्ही पटकन यूट्यूबवर त्याचं नाव टाकलं की तुम्हाला कितीतरी त्याच्या रेसिपी येतात, त्याच्यातनं तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही करू शकता. म्हणजे पूर्वी कसं होतं की पुस्तकं ठेवायला लागायची, मग पुस्तकं काय आपण अशी एवढी ठेवू शकत नाही ना, एखादं पुस्तक असायचं म्हणजे असं, किंवा पूर्वी लग्नामध्ये सुद्धा असा आहेर देताना हे रेसिपीची पुस्तकं द्यायची. आणि आता हे कसं तुम्हाला प्रत्येक प्रांतातल्या रेसिपी मिळतात, प्रत्येक ठिकाणच्या, म्हणजे एकच रेसिपी असते पण ती 10 ठिकाणी 10 पद्धतीने मसाले वापरून होते, त्यामुळे आपल्याला प्रत्येकाची पद्धत कळते, त्याच्यातनं आपल्याला जे आवडेल ते आपण करू शकतो. त्यामुळे असं हे सगळं आहे. आणि ज्या म्हणजे हाऊसवाईफ आहेत, म्हणजे हाऊसवाईफ आहेत, पूर्वी कसं होतं हाऊसवाईफ आहे तर आता काय नाही, घरातलं केलं, हे केलं की दुपारी काय इकडे तिकडे गप्पा टप्पा केला की. आता बायका तसं करत नाही. आता बायका काय करतात, घरामध्येच त्यांची कामंधामं झाली, सगळं घरातलं आटपलं की ते यूट्यूब चॅनल उघडलेला असला तर मग ते यूट्यूबवर काही ना काहीतरी टाकतात, रेसिपी टाकतात किंवा असं काही त्यांचे डेली रुटीन टाकतात किंवा असं बरंच काय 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 करतात. आणि त्यामुळे प्रत्येकाला म्हणजे एक माध्यम मिळालेलं आहे यूट्यूबमुळे आणि दुसरं म्हणजे एक पैसे कमवण्याचं साधन पण मिळालेलं आहे. बऱ्याच लोकांनी यूट्यूबवर व्हिडिओ करून सांगितलेलं आहे की यूट्यूबमुळे, ह्या चॅनलमुळे आम्ही म्हणजे इतके पैसे कमवतो किंवा आम्ही काही काही लोकांनी घरं बांधली आहेत, जागा घेतल्या आहेत, घरं घेतली आहेत, फ्लॅट घेतले आहेत. म्हणजे हे सगळं त्यांना यूट्यूबमुळे मिळालेलं आहे. तसंच तुम्हाला तुमच्याकडे असं काही खूप काही असायला पाहिजे असं नाही आहे किंवा खूप तुम्हाला कपडे छान घालायला पाहिजे. तुम्ही छान जरा घरातले कपडे नीटनेटके व्यवस्थित घातले, तुमचं जसं किचन असेल, म्हणजे एक तर मी व्हिडिओ बघितलेला त्यांचं तर असं विटांचं घर होतं आणि साधं किचन म्हणजे कडप्पा टाकलेला होता आणि त्याच्यावर पण त्या म्हणजे बाईने, म्हणजे ती लहानच मुलगी होती, तिने छान फक्त तिचं तिचं ते आवरून, म्हणजे साधी साडी पण छान आवरून तिने तिचं जे काय बनवत होती त्याच्या पदार्थाची तिने रेसिपी टाकली होती. म्हणजे असं नाही आहे की तुम्हाला खूप छान चोखी पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला अगदी साधं असलं तरी चालेल, फक्त तुमच्या जे करता ते प्रामाणिकपणा पाहिजे आणि व्यवस्थित तुम्ही करून लोकांना आवडेल असं टाकलं पाहिजे, काही टाकता कामा नये. एवढं जरी तुम्ही केलं ना, तुम्हाला खूप खूप ह्याच्यात तुम्ही पुढे जाता. आणि बरेच लोक गेलेले आहेत ह्याच्यातनं पुढे आणि बऱ्याच लोकांचं म्हणजे ज्यांना कोणाला नावलौकिक मिळाले, म्हणजे आता ओळखत म्हणजे ना तुमची ओळख तयार झाली आहे, तुमची ह्या यूट्यूबमुळे ओळख तयार झाली आहे, तुम्हाला ओळखायला लागले आहेत लोक आणि तुम्ही स्वतः आनंदी राहता, तुम्ही स्वतः आनंदी राहता, तुम्हाला व्यक्त होता येतं. असे कुठचं हे गोष्टी मनामध्ये तुमच्या ठेवून दे, जे चांगलं आहे, जे तुम्हाला वाटते सांगायला पाहिजे तर ते तुम्ही सांगू शकता आणि ते सांगितल्यामुळे तुम्ही आनंदी राहता, तुम्ही आनंदी राहिल्यामुळे तुमचं शरीर निरोगी राहतं. आणि हे सगळं आणि सगळं कशामुळे होतं, तर ह्या यूट्यूबमुळे होतं. तुम्ही थोडंफार कमाई करू शकता. आता एक 60-65 नंतर कोण कोण बाहेर जाऊन जॉब करणार आहे आणि कोण कमवणार आहे, नाही कमवणार आहे. म्हणजे हे इथे तुम्ही तुमच्या घरात बसून तुम्ही हे सगळं करू शकता. त्यामुळे मला परत एकदा मी सांगते की यूट्यूबला मी धन्यवाद देते, thanks म्हणते की तुम्ही आमच्यासाठी एवढा छान प्लॅटफॉर्म दिला आहे.
छान व्यासपीठ दिले की जिथे आम्ही आमच्या घरात बसून मोकळेपणे बोलू शकतो आणि लोकांना ते विषय आवडतात, त्यामुळे ते व्ह्युअर्स पण वाढतात, आपले सबस्क्रायबर वाढतात. बरं, माझं चॅनलसुद्धा अगदी 1.5 ते 2 महिन्यात मॉनिटायझर झालं आणि मी मनापासून म्हणजे जे काही सांगितलं ते मनापासून केलं, पण झालं म्हणजे मला पण तोही आनंद झाला की चला आपण काहीतरी करतोय, तर ह्याचं एक आपल्याला छान हे मिळतंय. तर असं एक यूट्यूबवर म्हणजे बऱ्याचशा बायकांना मी सांगेन की एक वय झालं म्हणून नुसतंच घरात बसू नका. तुमची जी कला आहे, तुम्हाला जे काही येते किंवा तुम्हाला जे काही सांगायचं आहे, बोलायचं आहे, ते तुम्ही बोलू शकता, सांगू शकता, म्हणजे तुमचे विचार मांडू शकता तुम्ही. आणि असं केल्याने तुम्हाला पण आनंद होतो. तुमच्या असं आतमध्ये कोंडून राहत नाही, तुम्हाला बोलता येतं. जे चांगलं आहे ते म्हणजे बोलायला काहीच हरकत नाही आहे, जे चांगलं आहे ते शिकवायला काहीच हरकत नाही आहे. आपली ही जी पुढची पिढी आहे, म्हणजे आता आमची एक 50, 60, 65चं हे जर सोडलं तर त्याच्या पुढची जी पिढी आहे त्या पिढीला हे काहीही रीतीभाती, हे काही काही देवाचं धर्माचं काही कळणार नाही. तुम्ही सांगितलं, तुमचे व्हिडिओ तयार केले तर त्यांना ते कळेल आणि त्यांच्या लक्षात राहील. त्यामुळे मला वाटतं हे खूपच छान व्यासपीठ आहे, छान प्लॅटफॉर्म आहे. त्यामुळे परत एकदा मी यूट्यूबला म्हणते धन्यवाद. Thank you, thank you, thank you.